चल पटकन. तर हाय, आम्ही आज चाललो आहोत कौस्तुभला घ्यायला. आज म्हणजे रोजच जातो, पण नॉर्मली आज व्हिडिओ शूट करायचं कारण असं की आज जाणार आहोत जरा बाहेर फिरायला. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं नक्की कुठं चाललो आहे ते. तर चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुठे जातो ते पण बघा. फायनली कौस्तुभला जे आहे तर ते घेऊन आलेले आहे घरी आणि आता इव्हिनिंगचे झालेले आहेत साडेपाच. तर गाडीवरती हा अवतार बघू शकता, खूप सारी जी आहे तर ती संध्याकाळची ट्रॅफिक जाम झालेली होती आणि केसांचा जो अवतार आहे तर तो त्यामुळे झालेला आहे. तर आता जो आहे तर तो घेणार आहे इव्हिनिंगचा चहा. सो या चला पटकन तुम्ही सुद्धा चहा घ्यायला.
तर बघा चहा वगैरे घेऊन झाल्यानंतर इथे जे आहे तर ते चालू झाली होती स्वयंपाकाची तयारी, कारण जायचं होतं बाहेर. तर व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच मी सांगितलं होतं तर कुठे जाणार आहोत ते तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत. तर बऱ्यापैकी जे आहे तर तो स्वयंपाक कौस्तुभला घेऊन यायच्या आधीच केला होता आणि आता जे आहे तर ते फक्त वरण करणार होते.
तर इथे बघा डाळ शिजवून न घेता आपण डायरेक्ट जे आहे तर ते वरण करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी टाकलेलं आहे तेल आणि तेलात हिरवी मिरची, लसूण आणि जिरी, मोहरी हे टाकून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा जो टोमॅटो आहे तर तो घेतला आहे मी चिरून आणि तो त्यामध्ये दिलेला आहे तो टाकून. आता मीठ जे आहे तर त्या तुमच्या डाळीच्या प्रमाणे तुमच्या अंदाजाने टाकायचं आहे. तर इतपत मी टाकलेलं आहे त्यामध्ये मीठ आणि त्याच्यावरती आपण लगेच जे आहे तर ती टाकणार आहोत कोथिंबीर. तर बऱ्याच वेळा बघा डाळ जर शिजवताना उतू जात असेल तर मी तुम्हाला आज एक ट्रिक सांगणार आहे की जेणेकरून तुमचं जे वरण आहे तर तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट कुकरला केलं तर ते अजिबात कुकरमधून उतू जाणार नाही. त्यासाठी एक नवीन अशी छान अशी ट्रिक आहे, तर ती ट्रिक तुम्ही एकदा आवर्जून नक्की करून बघा आणि कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशाच ज्या छोट्या मोठ्या kitchen च्या ज्या टिप्स आहेत किंवा ट्रॅव्हलच्या तर त्या नक्की मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन यासाठी. तर गप्पा आता पुऱ्या झाल्या, स्वयंपाक करायचा आणि पटकन जायचंय. सो आज कुठे जाणार आहोत ते व्हिडिओच्या एंडिंगला कळेल आणि छान असं सरप्राईज आहे. तर थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर आणि पहिल्यांदा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ते थोडंसं पाणी. तर इथे बघा मी टाकून घेत आहे ते पाणी छान असं की जेणेकरून त्यातलं ते टोमॅटो जे आहे तर ते छान शिजेल तोपर्यंत. तर बघा वरणाचं जे आहे तर ते थोडंसं जास्त मी पाणी घातलेलं आहे, कारण डाळ जी आहे तर ती कुकरला लवकर शिजते आणि कुकर हा उतू जाऊ नये, कारण बऱ्याच वेळा जर आपण कुकरला डाळ लावली, जरी नुसती डाळ शिजवायची म्हटली तरी ती उतू जाते. आणि आपण तर आज डायरेक्ट डाळ न शिजवता वरण करणार आहोत, तर त्यासाठी तर या ठिकाणी बघा तुम्हाला ज्या डाळी आवडतात किंवा वरणासाठी तुम्ही ज्या डाळी यूज करता तर त्या तुम्ही त्यामध्ये टाकू शकता.
तर बघा या ठिकाणी छान अशी जी आहे तर ती उकळी फुटलेली आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे आता, तर जी डाळ आहे तर ती तुम्ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणतीही डाळ घेऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कोणती डाळ घ्यायची ती. मी तर आज मुगाची आणि मसुराची जी डाळ आहे तर ते दोन्ही डाळ मिक्स करून करणार आहे. तर या ठिकाणी ही जी डाळ आहे तर ती तुम्ही एक तास भिजवून सुद्धा घेऊ शकता किंवा मग फक्त छान अशी स्वच्छ अशी धुवून आपल्याला ती कुकरमध्ये टाकायची आहे. तर बघा ही जी डाळ आहे तर ती मी धुवून घेतलेली आहे, भिजवलेली वगैरे नाहीये. तर बघा यामध्ये जे आहे तर ती डाळ टाकून झाल्यानंतर वरून पुन्हा आपण जे आहे तर ती थोडीशी कोथिंबीर याप्रमाणे टाकून घेणार आहोत. आता तुम्हाला ट्रिक सांगते की आपला कुकर जो आहे तर ते डाळ उतू जाऊ नये यासाठी तर असा स्टीलचा चमचा जो आहे तो प्रत्येकाच्या घरात असतोच नॉर्मली, आणि तो कुकरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने आडवा ठेवून द्यायचा आहे. तर इथे तुम्हाला दिसत असेल मी कशा पद्धतीने जो आहे तर तो कुकरमध्ये ठेवलेला आहे. तर तुम्ही कुकरच्या साईजनुसार जो काही तुमच्या घरात चमचा अवेलेबल असेल तर तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला जे आहे तर ते झाकण जे आहे तर ते लावून त्याच्या तीन शिट्ट्या ज्या आहेत तर त्या लो फ्लेमवर घेऊ शकता तुम्ही किंवा मीडियम फ्लेमवर घेऊ, ज्या शिट्ट्या आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहे. तर इथे बघा आता त्याला यायला लागलेले आहे उकळी. तर मी आता घेते झाकण लावून आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण जे आहे तर याच्या आता घेणार आहोत तीन शिट्ट्या काढून.
तर फायनली जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही जे आहे तर ते निघालो होतो मूवीसाठी. तर बघा आता जो ट्रेंड किंवा जो व्हायरल किंवा जो चालू आहे मूवी pushpa 2, तर तो बघण्यासाठी आम्ही आज जाणार होतो. तर संध्याकाळचा शो जो आहे तर तो बुक केलेला, कारण दिवसभर सगळे ऑफिसला वगैरे किंवा घरातली कामं, मुलं स्कूलला वगैरे जातात, तर त्यामुळे तर फायनली खूप सारी ट्रॉफिक आणि दगदग जी आहे तर ती क्रॉस करून आम्ही पोचलो होतो थिएटरमध्ये. आणि थिएटरलासुद्धा खूप सारी जी आहे तर ती गर्दी होती, तर ती तुम्ही बघू शकता की किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे ती.
चल इकडे इकडे, किती गर्दी, अजून आतमध्ये नाही सोडत आहे वाटतं.
तर फायनली मूवी बघून झाल्यानंतर आम्हाला रात्रीचे वाजले होते दोन आणि दोन वाजता जे आहे तर आम्ही थांबलो होतो सी एन जी पंपवर. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.